आपल्या जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत. 13 तालुक्यांमधून या हरामखोर सरकारने परवा सर्व तालुके डिक्लेअर केले आणि परवा डिक्लेअर केल्यानंतर त्यांनी पुन्हा नवीन डिक्लेरेशन केलं, तर यावल आणि चोपडा तालुका वगळला. यावल, चोपडा तालुका वगळण्यात यांचा हेतू काय, हे यांच्या मनात काय आहे, हे पाप आता सगळ्यांच्या लक्षात येतंय.
29 किलोमीटर रस्ता, PI साहेब, 29 किलोमीटर रस्ता, 6000 कोटीचं टेंडर मागच्या आठवड्यात काढलं. 29 किलोमीटर रस्ता, 6000 कोटीचं टेंडर. तठे देवाले तुमना मायफान पैसा आहे, तुमना बापफान पैसा आहे आणि आमना कथा घ्या रे, आम्ही ते संशयच मागी राहिनूत रे. आम्ही काय मागतोय? काय मागतोय लोकांकडनं? आम्ही सरकारकडनं काय मागतोय? प्रत्येक वेळेला उल्लू बनवण्याची धमकी. आणि सगळ्या पुढाऱ्यांनी ठरवलंय, द्यावा कोठे येत, 200 वाटा ते आमनाकडे येवा शेतस. या भीतीपोटी चोपड्यामध्ये अशी अवस्था आहे, त्या तुमले घाबरा.